हा? राम राम साहेब, राम राम. हा, काय बरं चाललंय का? माझं नाही हो, मला शरीराने मला चाल दिलं. काय गो, का वाटा नाही, काय काय नाना पर बेटे करून एक घास गिळत नाही. काय करू साहेब, काय करू?
बळच खायचं असतं थोडं.
अहो, जात नाही, खात होतो.
आता धाप आहे का, कमी आली का जरा?
अरे, आला का कालचे बघ, आज जरा उशीर औषध दिले, थांबले 5-10 मिनिट.
कुठलं औषध?
दोन्ही बी घेतली, पाताळी बी घेतली, दोन्ही कोंडे गोळ्या घेतल्या.
कमी आली ती का जरा मग?
आज तो एक 5-10 मिनिट आणि ते बी घेतली, रक्त सारखं काय होतं?
ती बाटली होय. त्यांनी कमी येते का?
हा.
त्यांनी कमी येते.
ते बी घेतली.
ती खोकलं कप ह्याच्यावरच आहे, <clears throat> त्याच डॉक्टरकडून आणलेलं आहे, मला आणलं होतं.
हॅलो, दम निघत नाही मामा, नाही लागा मी काय काय करू, दमच निघत, अहो, दम निघाल्यावर.
नाही खाल्ल्यामुळे ते रक्त पांढरं दिसायला लागलं तोंड.
काय काय होत लाग नाही गेलं, करू काय मी अक्षय नाही हे आप कांदा पवार घरी केलं, घरी एक घास खाऊन बघित ते गेला. काय करू, का मी ना खाता आहे, अर्ध कोट मनाने खात होतो भाकर, पण काय करू?
नाही खाल्ल्यामुळं ते अवसान राहत नाही.
आयो.
आता आहे का धाप का नाही आता?
हा.
आता सध्या?
आता आता चालू मग नाही, सुरू कमी आहे, सुरू कमी.
मग धाप आल्यावर जरा झोपायचं थोडं, कमी आल्यावर.
चांगलं चांगलं लागते तर.
हम्म.
आता चांगलं लागते अच्छा चाय. हा, कुठं पाणी का पिवायचं?
दुसरं साधं बी द्यायचं प्यायला, मग ते औषधाची ताण ताण नाही जात, साधं कोमट केलेलं.
पाणी पिवायचं नाही.
ती जेवण जात नाही म्हणून ती ती एनर्जीची पावडर आहे ती, त्यांनी कमी जेवलं, कमी जरी खाल्लं तरी ती.
म्हणून तर ते
काय करू?
त्याने भाकर जरी कमी खाल्ली तरी त्यांनी ताकद अवसान येतं म्हणून तसली पुड्या येते त्या. ते लय पुड्या आणल्या त्या पुन्हा. ती रोज एक बाटली उडवायचीच पाणी पिऊन तेवढी.
काल केलेले, काल कुठं? काल ते संपलं. आज थोडं संध्याकाळी करा.
काय करू मामा? दम निघत नाही. काय दम निघाले, हाऊस आहे चाले, सुकरून आहे का, बरं वाटते. फक्त सातच दिल्या का काय का बरं, काय होता? अरे अरे, मला पाणी दे बरं. आता चालत जायला तर पाणी.
ते ग्लुकोजचं पाणी आहे.
पाणी झाले.
हे बघ.
हा.
हो दा.
पाणी घ्या.
तर काय कर आयो, आता काय?
आता कमी वाटतं धाप आता सध्या, हा नाही?
आता थोडं थोडं कमी आहे.
बहुतेक तिथे थोडं.
ते मध आहे का तिथं बाटले? ते मी बघतो बरं, ते भरणीत असलं.
वा वखरे ते कोण?
ते पोटात काय नसल्यामुळं काल होते.
नाही, ते आणले ना, ते चालूच ठेवायचे, संपले घ्या.
पण जेवायला तर जायला पाहिजे की, नुसते आग पडेल की त्यांनी ते पोटात.
धाप कमी झाल्यावर खातील का? एक टोपान द्यायचं असं जास्त नाही.
ते गोड पाणी आहे ग्लुकोजचं म्हणून तर.
आयो.
आहे ना, ती दिवशी ती धापीचीच पावडरची बाटली करून ठेवली. ती लागेल तेव्हा पिवायला द्यावं लागते. ती बाटली करून इरी एक्सपायर होते की ती.
तो नसला ना छायावानी टाकून जायचं.
भाऊला माहिती आहे की ते औषध प्यायचं?
हाय पण ते आठवत नाही.
धापीचं औषध थोडं चमचा टाकून प्यायचं, माहिती आहे की तुम्हाला ते?
पाहिजे पाहिजे का?
तिनं ती बाटलीच ओतली सगळी, त्या बाटलीतच पुडी ओतली. एवढी मोठी पुडी वाया गेली.
बर बरं, पडी तुला आला का? मी तर झाली मला म्हणायचं.
तिच्याकडे नको त्याचं, ते नसलं ना ते.
कसं जपू?
तिला नाही काय कळत.
हा. काय करू आहे?
जेवण केलं का नाही मग? जेवण केलं?
केलं. तिने पातळ केलं पाण्यासारखं चालतं पेरू बिळ.
ते तांदळाची.
मग पव खाल्लं का?
हा.
पव खाल्लं?
नाही. गेलं ना.
ते मूग खायचं की मग शिजवलेला मूग मग हे करून.
दोघात संध्याकाळी दोन घास.
आता कुठं आहे तेव्हा?
ते त्यातलं काढून हे करून.
मूग मिठाच्या पाण्याचं खायचं किती तोंडाला चव येते त्याने.
तर काय करू आता, काय करू? लय लगा माणूस लगा का, पण काय करू? अरे. अरे हा. आला का गात का दात नाही आणि त्यांना साधा मी काय होती.
होते की संडास झाली तर इथं काढायला येईल.
आयो आले अवघड संडास.
का इलायचीची पावडर थोडी साखर टाकून करायची का त्याला खायला? का उचमाळ त्याला का नाही?
करू काय?
तिथं डबे भरणी ती इलायची आहे तिथं मिक्सरमध्ये थोडी साखर टाकून टरपल्या सहित पण.
थोडं गरम करू.
होते नाही भोगा का नाही ते व्हायचे?
काय?
थोडं गरम करा.
मामा.
गरम करून.
तिथं आहे ते इलायची त्या भरणीत मगाशी त्या मिक्सरच्या भांड्यापाशी. इलायचीच्या पुढ्या कुठं आहे तिथं?
हे
हा. तोंडाला चव त्याने बी.
मामा काय व्हायचं नाही अरे काय आयो अगं अगं, अगं. आता काय करू? मला मला संडासला लाज वाटते, काय करू?
त्याला काय लाजायचं तेव्हा संडासला?
काय करावं?
होईल तिथं होईल.
हा. आणि मला बसायला काय नसतं, निघून पुसायला काय हा. काय करू?
जायचं थोडं नाही बसायचं, काय होतंय त्याला?
आला का?
बसू ते.
उरा उरा बोला. ते
कुठं हात सोपारे.
काय करू?
पोटात आणच नाही तर संडास कुठून व्हायची?
हा.
खाजा भाकर भेटली खाय.
हा.
मग त्याला भाकर खायची अगं.
आला खावा जरी तू खाल्ली का? का खावा खावा भाकरी का बा माझा कसा आला की माझा मला अर्धा जात नाही तर माझं का आपल्या खायचं.
काय करू? मला संडासच लागलं, बसायला कुठं हे पाहिजे खाली नेण्याला कसं जरी बसलं तरी खाली सोडायला बघते.
खाली
काय करू? आलं काय? अयो
संडासची लाज वाटते म्हणून खात नाव काय मग?
काय आलं?
हो दे की, झाली तर खायला येईल काय तर.
तेच सांगते त्यांना.
सकाळ.
त्याला काय तवा, झाली तर झाली.
काय मग सकाळी तिथं खाली खालीच झाली की पुन्हा संडास ती काय मग निरपून नेलं पुन्हा सारून घेतलं.
नाहीतर मग तसलं आगी जाणार आहे. असली पिशवी ठेवायची, काय होते त्याला?
हा.
पिशवी ठेवाय, पिशवीवर झाली तर झाली.
पेपर, न्यूज पेपर आणून ठेवते.
हम्म.
आहे.
संडासमुळं होती म्हणून खात नाही काय माहिती.
संडास मुळे नाही.
नाही खातो घासभर खातो घासभर खातो. काय काय सुद्धा अन्न वाटत आता खात नव्हतं म्हणून मी मनाने खायची अर्धी चपाती असं भाकर अर्धी कोण खायची.
देऊ का काला करून थोडं?
हा.
ते विचार, काला करतो.
काय?
काला करून देऊ का?
काय ना तेवढं खायला.
मुग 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 आहे.
आज मग
अंडी नी आणलेली कोण खायचं मग ते अंडी आहे ती.
कोण कोण खायचं? कोण कोण मला होऊ नको, नाही मी थांबायची दुसऱ्या गोष्टात काय मिरचूला अजून खाल्ला मग काय करू? अयो, तानच लय लागायला लागले.
प्यायचं तेच पाणी, ग्लुकोजचं पाणी, काय होत नाही त्याला.
पाणी ते पिऊ वाटायला मला.
चांगलं असतं तसं.
लगेच लगेच ताण.
मग सारखंच प्यायचं, काय होत नाही त्याला.
काय लगा तुम्ही लगा सोन्याचा मला गॅस घालता, पण काय करू? गेलं गेलं ना, काय गेलं ना ते काय कर. हा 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 हो, करायचं हेच हे कोणते काय करायला लागले. तो कुठं गेला म्हणजे.